नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत? अरे वा, छान. असेच मजेत आणि आनंदात राहा. खूप खूप खेळा आणि अभ्यास करा. मित्रांनो, आज आपण गुढीपाडवा म्हणजेच ब्रह्मध्वजारोहण या सणाविषयी माहिती पाहणार आहोत. हा सण चैत्र महिन्यातील पहिला सण असतो. गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. या दिवसापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी तयार करण्यासाठी वेळूची काठी घेऊन ती स्वच्छ धुतात. तिला थोडेसे तेल आणि हळद लावतात. नंतर तिला रंगीत कापडाने किंवा कागदाने सजवतात. फुलांच्या माळा गुंडाळतात. नंतर काठीच्या टोकावर साडी, ब्लाऊज पीस, साखरेच्या गाठ्यांची माळ, निंबाची पाने, फुले असलेली कोवळी फांदी हे सर्व एकत्र घेऊन दोरीने बांधतात व त्यावर तांब्याचा तांब्या, ज्याच्यावरती कुंकवाचे पट्टे मारलेले असतात, तो अडकवतात. अशी सुंदर गुढी तयार केली जाते व नंतर ती वरती म्हणजे घराच्या समोर लावली जाते. गुढीची पूजा करतात. गुढी जिथे उभारली जाते तिथे जागा स्वच्छ करून रांगोळी काढतात. काही ठिकाणी पूजा करताना मंत्रही म्हटला जातो. गुढीला पूर्णावरणाचा नैवेद्य दिला जातो. हा नैवेद्य प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. गुढीपूजनानंतर सर्वांना नऊ वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात. काही भागात या दिवशी भव्य अशा सांस्कृतिक मिरवणुका काढल्या जातात. गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा केला जातो, तर त्याचे कारण असे आहे की याच दिवशी प्रभू श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण हे अयोध्येला चौदा वर्षानंतर परत आले होते. त्यांच्या स्वागतासाठी सर्व प्रजाजनांनी गुढ्या तोरणे उभारली होती. दारात सडा रांगोळी केली व सर्व गाव त्यांनी सुशोभित केले. म्हणून तेव्हापासून ते आजपर्यंत आपण हा सण त्या दिवसाची आठवण म्हणून साजरा करतो. त्याचप्रमाणे शालिवाहनान शकाचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीचे सैनिक तयार केले आणि त्या पुतळ्यांमध्ये प्राण निर्माण करून फौज सिद्ध केली व शकाचा पराभव केला. त्या दिवसाच्या पराक्रमाची स्मृती म्हणून शालिवाहनाने चैत्रशुद्ध प्रतिपदा साजरी करायला सुरुवात केली. बसू नावाचा राजा तपश्चर्या करून मनुजेंद्र झाला व अमेंद्राने या दिवशी वस्त्रालंकार देऊन त्याचा गौरव केला. तो दिवस हाच आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच दिवशी एक विशिष्ट असा प्रसाद बनवला जातो. या प्रसादात निंबाची पाने, फुले, गूळ, हिंग, जिरे, ओवा, मिरी हे सर्व पदार्थ थोडे थोडे घेऊन मिक्स करायचे व त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या व त्या प्रसाद म्हणून खायच्या. त्यामुळे आपण वर्षभर आजारी पडत नाही.
कारण कडुनिंब हा जंतुनाशक आहे आणि आरोग्यदायीसुद्धा असतो. त्याचप्रमाणे त्या प्रसादामध्ये वापरलेले सर्व आयुर्वेदिक औषधीच वनस्पती आहेत आणि त्यामुळे आपलं वर्ष आनंदात निघून जातं, म्हणजे आजारी न पडता. आपण रोज जरी सकाळी दोन तीन पाने चावून खाल्ली ना तरी आपले आरोग्य चांगले राहते. ज्या लोकांना मधुमेह आहे, मधुमेह म्हणजे डायबिटीस आहे, अशी लोकंसुद्धा कडुनिंबाची पानं चावून चावून खातात, त्यामुळे त्यांचा मधुमेह हा आजार आटोक्यात राहतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य, नवीन आशा, नवीन आकांक्षा, नवीन संधी घेऊन येवो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.